एकशे सतरा वर्षाच्या माणसाला चाळीस वर्षांचा मुलगा, जयंत पाटलांचा मतदार यादीतील घोळावर अचूक निशाणा. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी विरोधी पक्षांनी चांगलीच कंबर कसली आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून निवडणूक प्रक्रियेत गोंधळ आणि घोळ होत असल्याचा आरोप सातत्यानं काँग्रेस नेते राहुल गांधी करत आहेत. तर आज चौदा ऑक्टोबर रोजी विरोधी पक्षाच्या शिष्टमंडळाने राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी rajthackeray, जितेंद्र आव्हाडांसह विरोधकांनी आयोगाच्या कारभारावर बोट ठेवले, तर घोळावर थेट निशाणा साधला. चोक्कलिंगम हे केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी आहेत. त्यांना राज्यातील मतदार यादीतील घोळ दाखवण्यासाठी विरोधी पक्षनेते आले होते. आम्ही निवडणूक अधिकाऱ्याला त्रुटी दाखवून दिल्या. राज ठाकरेंनी अनेक उदाहरणं दाखवली, आम्ही पुरावे दिले. निवडणूक यादीत मोठा गोंधळ आहे हे दिसत आहे आणि हीच यादी एक जुलै रोजी फ्रीज करून या यादीवर निवडणुका घेतल्या तर तोच गोंधळ सुरू राहील. आम्ही आक्षेप घेतलेला आहे. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी एकत्र यावं आणि आमच्या शंकांचं निरसन करावं असा आग्रह केलेला आहे. तेव्हा उद्या चोक्कलिंगम आणि निवडणूक आयुक्त यांचं म्हणणं ऐकणार, अशी माहिती राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी दिलेली आहे. राज्यातील स्थानिक संस्थांच्या निवडणुका घेण्यापूर्वी याद्या दुरुस्त केल्या पाहिजेत. एकशे सतरा वर्षाचं वय असणाऱ्या माणसाला चाळीस वर्षांचा मुलगा हे लॉजिकमध्ये बसत नाही. घराचे नाव नाही, पत्ता नाही, एकाच घरात अनेक लोक राहताना दिसत आहेत असा निशाणा जयंत पाटील यांनी धरलेला आहे. या याद्या दुरुस्त व्हाव्यात, चुकीच्या पद्धतीने टाकलेली नावं वगळण्यात यावीत अशी मागणी त्यांनी केली आहे.
आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की उद्या पुन्हा ते दोघं एकत्रित येऊन आम्हा आमचं म्हणणं ऐकतील आणि आम्ही त्यासाठी अनेक पुरावे जे सादर केलेले आहेत त्याची पुन्हा त्या पुरा याची चर्चा होईल. आमचा आग्रह हा आहे की महाराष्ट्रात जिल्हा परिषदा, नगर परिषदा आणि महापालिकेच्या निवडणुका घेण्याच्या आधी महाराष्ट्राच्या या सगळ्या निवडणूक याद्या दुरुस्त केल्या पाहिजेत. अनेक ठिकाणी दुबार मतं आहेत, एक एक नाव सहा सहा ठिकाणी आहे, एकाच ना नावाच्या समोर वडिलांचं नाव, वय हे सगळं बघितलं तर एकशे सतरा वर्षाचं वय असणाऱ्या माणसाला चाळीस वर्षाचा मुलगा, हे सगळं म्हणजे कुठल्याच लॉजिकमध्ये बसत नाही. घरांचे नंबर नाहीत, पत्ते नाहीत. आमच्या मागणी होती या निवडणूक महाराष्ट्राच्या निवडणूक याद्या या पूर्णपणाने दुरुस्त व्हाव्यात, त्याचं डुप्लिकेशन जावं, चुकीच्या पद्धतीनं घुसडण्यात आलेली नावं काढण्यात यावीत, यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. आणि त्यासाठी निवड राज्य निवडणूक आयोग आणि Shri Chockalingam C O Maharashtra election commission यांनी एकत्रित बसलं बसून आमचं गाऱ्हाणं ऐकायचं मान्य केलेलं आहे. चोकलिंगम साहेब हे राज्य निवडणूक आयोगाशी बोलतील आणि उद्या ही बैठक होईल. पुन्हा उद्या अकरा वाजता ही बैठक होईल.
Bureau report, S B N Marathi, Sangli.